वैभव लक्ष्मी व्रत करणे धन समृद्धी प्राप्त होण्यासाठी खूप लाभदायक असल्याचे सांगितले आहे. शुक्रवारी वैभव लक्ष्मी व्रत पाळल्यास घरात माता लक्ष्मीचा वास नेहमीच असतो. हिंदू धर्मात शुक्रवार देवी लक्ष्मीला समर्पित आहे. माता लक्ष्मी संपत्ती आणि समृद्धीची देवी आहे. शुक्रवारी पूजा केल्याने लक्ष्मी आणि शुक्राची कृपा प्राप्त होते. धार्मिक शास्त्रांमध्ये लक्ष्मीच्या अनेक रूपांचे वर्णन केले आहे, जसे महालक्ष्मी, गजलक्ष्मी, वैभवलक्ष्मी. यामध्ये वैभवलक्ष्मी व्रत करणे धन समृद्धी प्राप्त होण्यासाठी खूप लाभदायक असल्याचे सांगितले आहे. शुक्रवारी वैभवलक्ष्मी व्रत पाळल्यास घरात माता लक्ष्मीचा वास नेहमीच असतो. वैभवलक्ष्मी व्रत पूर्ण विधीपूर्वक पाळणे आवश्यक आहे. तर वैभवलक्ष्मी व्रत कधी सुरू करावे? कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील शुक्रवारी वैभवलक्ष्मी व्रत सुरू करणे शुभ मानले जाते. मात्र अधिक मास किंवा खर मासात हे व्रत सुरू करू नये. वैभवलक्ष्मी व्रत किमान अकरा किंवा एकवीस दिवस करावे. देवी वैभवलक्ष्मीचे व्रत ठेवण्यासाठी शुक्रवारी सकाळी लवकर उठून स्नान करावे. यानंतर स्वच्छ कपडे घाला, देवघर स्वच्छ करून दिवा लावावा आणि देवासमोर हात जोडून व्रत करावे. त्यानंतर संध्याकाळी शुभ मुहूर्तावर वैभव लक्ष्मीची पूजा करा. यासाठी गंगेचे पाणी घालून उत्तर किंवा पूर्व दिशेला काही जागा शुद्ध करा. त्यानंतर लाकडी चौरंगावर गंगाजल शिंपडून ते शुद्ध करावे. चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र टाकावे. देवी वैभव लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो स्थापित करा. सोबत श्रीयंत्राची प्रतिष्ठापना करणे खूप शुभ राहील. यानंतर माता वैभव लक्ष्मीसमोर अक्षत ठेवा आणि त्यावर पाण्याने भरलेला कलश स्थापित करा. त्यानंतर कलशाच्या वर एक वाटी ठेवा आणि त्यात चांदीचे नाणे किंवा दागिने ठेवा. यानंतर पूजा सुरू करा. माता वैभव लक्ष्मीला हळद, कुंकू, लाल फुले, फळे अर्पण करा. वैभव लक्ष्मी मातेला खीर किंवा दुधापासून बनवलेली कोणतेही गोड पदार्थ अर्पण करा. शेवटी वैभव लक्ष्मी व्रत कथा वाचून आरती करावी. वैभव लक्ष्मी व्रत करताना या गोष्टीकडे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. फळे खाल्ल्यानंतर वैभव लक्ष्मी व्रत करावे. काही लोक हे व्रत एका वेळचे जेवण करूनही पाळतात. या दिवशी सात्विक गोष्टीच खाव्यात. यासोबतच वैभव लक्ष्मी व्रतात आंबट पदार्थांचे सेवन निषिद्ध आहे. वैभव लक्ष्मी पूजा मंत्र. या रक्तांबुजवासिनी विलासिनी चंडाशु तेजस्विनी या रक्ता रुधिरांबरा हरिसखी या श्री मनोल्लादिनी या रत्नाकरमंथना प्रकटिता विष्णुस्वया गेहिनी सामान पातु मनोरमा भगवती लक्ष्मीच्च पद्मावती. तर ही आहे वैभव लक्ष्मी व्रतकथेची संपूर्ण माहिती. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल धन्यवाद.